Sanej Ayurvedic food supplement and medicine.
आणि देवाभाऊंच्याकडे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे मागणी केली की आम्हाला अहमदनगरच्या खुणा इथं नको आहेत, आम्हाला अहिल्यानगर हवाय. आणि एका मिनिटामध्ये तुम्ही ते करून दिला, एका वर्षाच्या आतमध्ये तुम्ही निर्णय करून दिला. मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. चौकात जाऊन झेंडा लावा की तुम्हाला लावू देतात का बघा. चौकात जाऊन झेंडा लावायला तुम्हाला लावू देतात का बघा. लावू देत नाहीत. पोलीस वाईंग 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 गाडी येते, चला आत बसा. तेथे लोक म्हणते तिथं अहिल्यादेवीचा पुतळा लावायचा नाही. अरे महाराष्ट्रातला सगळा लोक क्षेत्रफळाला सगळ्यात मोठा जिल्हा, राजकीय दृष्टी अत्यंत संवेदन जिल्ह्याचं नाव एका वर्षाच्या आतमध्ये बदललं. हे अहिल्या देवींच्या चरणी असलेले खरे भाव आहेत आपल्या सरकारचे, आपल्या नेतृत्वांचे. प्रत्येक हिंदूला वाटतं मरेपर्यंत एकदा तरी काशीला जावं, काशीच्या विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं. एक सतराशे सत्तर ला अहिल्या देवीने त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिराला जागा नव्हती, अहिल्या देवीने शेजारची जागा विकत घेतली आणि सतराशे सत्तर, अठराशे सत्तर, एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार अठरा बघा किती वर्ष गेली. एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला, अनेक पंतप्रधान या देशाच्या पंतप्रधान पदावरती विराजमान झाले, परंतु कुणालाही वाटलं नाही काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा कॉरिडॉर डेव्हलप करावा. परंतु गुजरात मधून एका सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा जेव्हा देशाचा पंतप्रधान होतो, त्यांना वाटलं सतराशे सत्तर ला अहिल्यादेवीने जीर्णोद्धार केलाय आणि तो जीर्णोद्धार पुन्हा करण्याची आवश्यकता आहे. दोन हजार अठरा ला पायाभरणी केली आणि दोन हजार बावीस ला आपल्याला दर्शनासाठी तो कॉरिडॉर खुला करून दिला. हे काम अहिल्यादेवींचं आहे. म्हणून मी म्हणतोय की अहिल्यादेवींच्या विचारावरती काम करतायत. अहिल्यादेवींनी बाजूची जागा विकत घेतली होती. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि तिथलं देवस्थान त्यांनी अख्ख्या एक किलोमीटर मधली जागा विकत घेतली आणि अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा हा तिथं काशी विश्वेश्वराच्या प्रांगणामध्ये बसवला. मित्रांनो, हा आमचा अभिमान आहे, आमचा सन्मान आहे. अहिल्यादेवींच्या कार्याचा केलेला तुम्ही सत्कार आहे. आणि म्हणून आज इथं बोलत असताना, अरे इथले सगळे सरपंच आहेत इथं, तुम्ही आमदारांकडे गेला, अहिल्यादेवींचं एक सभा मंडप करायचा आहे, दहा लाख रुपये द्या. किती अल्पाटे घातले तुम्ही? दहा लाख रुपये मिळवायला मिळाले का तुम्हाला? मिळाले का? खरं सांगा साहेबांना. अहो एका दमात तुम्ही सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये दिले.
सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये. इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याला अहिल्यादेवीचं नाव. बारामतीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याला अहिल्यादेवीचं नाव. अहिल्यादेवीच्या नावानं महाराष्ट्रातली साडेचारशे मंदिरं, त्याला अहिल्यादेवींच्या नावानं पुनर्जीवनाचं नाव. आणि दोन हजार कोटी रुपयाचं वाटप, आता पाच हजार कोटी. सगळ्यांना मला विनंती करायची आहे मित्रांनो, धनगरवाड्यातनं अहिल्यादेवीचा कार्यक्रम कधी बाहेर गेला नाही. अण्णासाहेब डांगे जर या चौंडीत आले नसते तर चौंडी महाराष्ट्राला कळाली नसती. ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि आज धनगरवाड्यातली पोर जयंती साजरी करायची, पावत्या छापून पावत्या गोळा करा, मग कार्यक्रम करा. पहिल्यांदा साहेब असं घडतंय, आम्ही सगळ्या फेसबुकला, व्हॉट्सअपला, ट्विटरला, सगळ्या भाजपच्या पेजवर बघतोय, सगळीकडे अहिल्यादेवी, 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 अहिल्यादेवी. नुसतं महाराष्ट्रात नाही, नुसतं मध्य भारतात नाही, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत, बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत अशा विशाल भारतामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत अशा विशाल महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात अरे दहा दिवस जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे. साहेब, आम्ही सर्वजण ऋणी आहोत. अहिल्यादेवींना तीनशे वर्षानंतर न्याय मिळाला. तीनशे वर्षानंतर सगळे उभारून, सगळे उभारून टाळ्या वाजवून माननीय नरेंद्र मोदी साहेब, माननीय देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब, सगळे उभारून जोरदार टाळ्या वाजवा. सगळे जोरात टाळ्या वाजवा, जोरात जोरात आवाज आला पाहिजे, जोरात. अरे असं होणं शक्य नाही आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपानं जे काम केलंय ते गेल्या तीनशे वर्षात कुणी केलं.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.